उद्धव ठाकरे, सत्तेच्या मोहापायी तुम्ही अक्कलही गहाण ठेवलीये का? तुम्ही आणि तुमची शिवसेना हिंदुत्वाचा एवढा विरोध का करतीये? आता गणपतीच्या पूजा आणि आरतीवरूनही तुम्ही आक्षेप घेताय? पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी गणपतीची आरती करावी यावरूनही तुमचं पित्त खवळलं?
संविधान के रखवालदार इस प्रकार से अगर राजनीतिक नेताओं से मिलते हैं तो लोगों के मन में शंका है. हमारी जो केस है महाराष्ट्र में और उसकी सुनवाई चंद्रचूड़ साहब के सामने चल रही है, तो हमें शंका है कि हमें न्याय मिलेगा.
तुमचे लाडके माजी पंतप्रधान स्वतःच्या निवासस्थानी इफ्तार पार्टी आयोजित करतात. या पार्टीत तेव्हाचे सरन्यायाधीश सामील होतात, हे तुम्हाला कसं चालतं? संजय राऊत, उद्धव ठाकरे, काँग्रेसनं दाखवलेल्या सत्तेच्या आमिषापायी तुम्ही एवढे आंधळे झालात का? आपलं आराध्य, आपलं हिंदुत्व तुम्ही विकलंच आहे. आता बुद्धिदाता गणपतीची पूजा कुणी कधी करावी यावरूनही तुम्ही राजकारण करणार का? धिक्कार असो तुमचा, धिक्कार असो तुमच्या महाविकास आघाडीचा.